नमस्कार मित्रांनो, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ ही म्हण तुम्ही ऐकली असेल, पण आज मी जे सांगणार आहे ते दोघांचं भांडण तिघांचा लाभ किंवा खरं तर सगळ्यांचा लाभ अशा प्रकारची परिस्थिती अचानक उद्भवलेली आहे. अजून शंभर टक्के नक्की झालेलं नाही आहे, पण रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्धविरामाचा मार्ग मोकळा झालेला आहे. अर्थात हा युद्धविराम पूर्ण नसणार आहे, तर काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर हा युद्धविराम असणार आहे. याबाबत काल रात्री म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यामध्ये जवळपास दोन तास फोनद्वारे चर्चा झाली आणि या चर्चेच्या अंती व्लादिमीर पुतीन यांनी ज्याला काय म्हणतात देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत तत्वता मान्यता दिली अंशतः शांतता कराराला, म्हणजे अंशतः शांतता कराराला तत्वता मान्यता दिली म्हणजे काय, तर त्यांचं असं म्हणणं होतं की जो अमेरिकेचा प्रस्ताव होता की महिन्याभरासाठी युद्धविराम करावा, युद्धबंदी करावी आणि त्याला युक्रेननी मान्यता दिली होती, तो प्रस्ताव रशियाला मान्य नाही. रशियाचं म्हणणं होतं आम्ही अंशतः युद्धबंदी करायला तयार आहोत. अंशतः युद्धबंदी म्हणजे काय, तर एकमेकांच्या ज्याला एनर्जी इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतात त्यावर हल्ले करायचे नाहीत आणि दुसरं म्हणजे काळ्या समुद्रात ब्लॅक सीमधून जी वाहतूक होते त्या वाहतुकीवर हल्ले करायचे नाहीत. आत्ता काय चालू आहे की हे जे युद्ध चालू आहे रशिया आणि युक्रेन, आता त्याला जवळपास जवळपास नाही पूर्ण तीन वर्ष होऊन गेलेले, तीन वर्ष एक महिना झालेला आहे. आणि या युद्धामध्ये आता एका प्रकारे ज्याला वॉर ऑफ ॲट्रिशन म्हणतात, म्हणजे फुल स्केल युद्ध नाही पण छोट्या छोट्या भागात युद्ध चालू राहतं. आत्ता युक्रेननी रशियाच्या कुर्स्क भागात जे आक्रमण केलेलं आहे त्या भागात आता रशिया युक्रेनला पाठी चेपतंय, पाठी रेटतंय, कारण आता युक्रेनला अमेरिकेची मदत जेवढी मिळत होती तेवढी मिळत नाही, ती थांबते, सुरू होते. आणि त्यामुळे रशियासाठी ही संधी आहे की आपला भूभाग जो युक्रेननी जिंकला होता, म्हणजे रश युक्रेनचा जवळजवळ वीस टक्के भूभाग रशियाने जिंकलेला आहे क्रायमिया पकडला तर, पण रशियाचा जो भूभाग युक्रेननी जिंकलेला होता तो भूभाग परत मिळवण्याचा रशिया प्रयत्न करते. युक्रेननी आणखीन एक छोटी आघाडी रशियात उघडलेली आहे आणि त्यामुळे रशिया आत्ताच्या घडीला हे काही युद्ध थांबवायला तयार नाही, कारण आपला भूभाग युक्रेनच्या ताब्यात असताना रशिया हे युद्ध थांबवणार नाही. दुसरीकडे रशिया काय करताय तर त्याला ड्रोन्स आणि रॉकेट्सच्या साहाय्याने युक्रेनचं जे एनर्जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे याच्यामध्ये विजेचे टॉवर आहेत, त्याला पॉवर ग्रीड म्हणतात, त्या पॉवर ग्रीडवर हल्ले केले जात आहेत. ऑइल डेपोट आहेत, हे तेलाचे साठे युक्रेनचे, म्हणजे जिथे स्टोरेज केलेलं आहे, तेल साठवलेलं आहे, त्याच्यावर हल्ला केला. तर थोडक्यात काय, जरी युद्ध थांबलं तरी युक्रेनला स्वतःच्या पायावर उभं राहायला बराच वेळ लागेल, कारण जोपर्यंत चोवीस तास वीज उपलब्ध होत नाही, जोपर्यंत तेल साठवणुकीची पर्याप्त व्यवस्था असत नाही, तोपर्यंत कोणताही देश आर्थिक प्रगती करू शकत नाही. इतर देशांना मदत करायची झाली तरी ते खूप खर्चिक पडतं, कारण तुम्हाला सगळे जनरेटर्स आणि याच्या मदतीने करावं लागतं. आणि त्यामुळे या बाबतीत युक्रेनचं जास्तीत जास्त नुकसान करण्याचा रशियाचा प्रयत्न आहे. दुसरीकडे कुर्स्क भागामध्ये र युक्रेन आतमध्ये घुसलेलं आहे, त्याला तिकडे पराभूत करण्याचा रशियाचा प्रयत्न आहे. दुसरीकडे युक्रेननीही अशाच गोष्टी त्याच्यात त्यांनी एक स्वतःचा मार्ग शोधलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, युक्रेनबद्दल आपल्याकडे बोलताना अनेक जण, आणि मला खरंच कळत नाही याचं काही कारण नाही आहे की आपल्या मराठी विश्वातही आणि भारतीय विश्वातही की युक्रेनबद्दल बोलताना फार हिणकस पद्धतीने बोललं जातं की भारताच्या अण्वस्त्र चाचणीला युक्रेनने विरोध केला होता. म्हणजे ज्या अमेरिकेने विरोध केला होता त्या अमेरिका आपल्याला चालते, कारण अमेरिका महत्त्वाची. तेव्हा युक्रेन हे अमेरिकेच्या ताटाखालचं मांजर होतं आणि त्यामुळे अमेरिकेने छू म्हटलं तर युक्रेनला छू करणं भाग होतं. सांगायचा मुद्दा हा की युक्रेन हा रशियाच्या, म्हणजे भारतात जे स्थान वाराणसी किंवा मथुरा, हरियाणातला जो भाग आहे जिथे हस्तिनापूर आणि हे सगळा भाग, याचं जे भारतातलं स्थान आहे तशा प्रकारचं युक्रेनचं स्थान हे रशियाच्या साम्राज्यातलं होतं. त्या रशियाच्या साम्राज्यातल्या आणि नंतर सोव्हिएट युनियनचा ज्याला हृदयभूमी होती, हार्टलँड ज्याला म्हणतात, त्याच्यात युक्रेनचा समावेश होता. आणि त्यामुळे युक्रेनमध्ये प्रचंड टॅलेंटेड लोक आहेत, होते बरेच जण, आता त्यातले देश सोडून गेलेत, पण त्यामुळे युक्रेनियन इंजिनियर्स आणि युक्रेनियन टेक्निशियन्स, तंत्रज्ञ हे जगभरात नावाजले जातात. आणि या युद्धात त्यांनी बऱ्यापैकी रिव्हर्स इंजिनिअरिंग करून युरोपकडनं मिळालेले ड्रोन त्याच्यातनं काहीतरी शिकून त्यांनी सी ड्रोन्स तयार केले की समुद्राखालनं रशियाच्या बोटींवर हल्ला करणं किंवा एक हजार किलोमीटर लांबचा पल्ला गाठणारे रॉकेट्स, क्षेपणास्त्र त्यांनी विकसित केली. आणि याच्या साह्याने युक्रेन रशियावर छोटे छोटे हल्ले करत आहेत. रशियाच्या ऑइल रिफायनरीज असतील, ऑइल डेपो असतील, याच्यावर सगळ्यावर हल्ले करत आहेत. आणि त्यामुळे दोन्ही देशांसाठी ही डोकेदुखी झाली होती. पण युक्रेनने त्याच्यात असा प्रयत्न केला की पहिले अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी उघड उघड वाद झाल्यानंतर त्यांनी ते भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अमेरिकेच्या जनतेला उद्देशून मोठी ट्वीट केली, त्याच्यात त्यांनी अमेरिकेला धन्यवाद दिले की तुम्ही खूप मदत केलीत आम्हाला वगैरे वगैरे, आम्ही काही तुम्हाला विसरणार नाही. दुसरीकडे त्यांनी ट्रम्प यांच्याशी पॅचअप करण्याचा प्रयत्न केला आणि अमेरिकेने जो प्रस्ताव दिला होता एक महिन्याचा युद्धविरामाचा, तो युक्रेननी मान्य केला आणि असं दाखवायचा प्रयत्न केला, बघा पुतीन हा शांततेत खोडा घालतोय. प्रत्यक्षात व्लादिमीर पुतीन यांनी डोनाल्ड ट्रम्पशी बोलणं केलं आणि त्या बोलण्यामध्ये, कारण अमेरिकेकडनं हे अपेक्षित होतं की विचारणं की तुम्ही एक महिन्याच्या शांतता कराराला मान्यता का देत नाही आहात, तर मग रशियानी अमेरिकेला आणखीन एक लोण्याचा गोळा दाखवला. आपल्याला ती गोष्ट आठवते की दोन मांजरांचं भांडण असतं आणि माकड त्याचं तराजूमध्ये मोजत असतं आणि इकडे थोडं जास्त झालं की थोडं लोणी इकडनं खायचं, थोडं लोणी तिकडनं खायचं, असं करत मांजरांना लोणी मिळतच नाही. पण तशा प्रकारे मग पुतीननी देखील अमेरिकेला थोडीशी लालूच दाखवली आणि काल जो फोन कॉल झाला त्याच्यामध्ये मुख्यतः हा विषय होता की हे युद्धबंदी हा त्यातला एक भाग आहे, कारण रशियाच्या अटी अतिशय स्पष्ट आहेत की जेव्हा हे युद्ध थांबेल त्यानंतर आम्हाला युरोपीय देशांचे किंवा अमेरिकेचे सैनिक युक्रेनच्या भूमीवर नकोत. दुसरी गोष्ट म्हणजे युक्रेनला शस्त्रसज्ज करण्याचे प्रयत्न युरोपकडनं किंवा अमेरिकेकडनं आम्हाला मान्य नाहीत. युक्रेन हा बफर झोन असला पाहिजे, म्हणजे एकतर तो रशियाच्या प्रभावाखालचा देश असला पाहिजे आणि जर त्याला रशियाचा प्रभाव मान्य नसेल तर तो कोणाचाच नसला पाहिजे. म्हणजे जसं मंगोलिया वगैरे आहेत, हे सगळे स्थान्स आहेत, किर्गिझिस्तान, ताजिकिस्तान हे बफर ज्याला म्हणतात, अशा प्रकारचा देश युक्रेननी असायला हवं, जे युरोपला मान्य नाही आहे. पण त्याच्या बदल्यात व्लादिमीर पुतीनला अमेरिकेकडनं जी शांतता करार होईल त्याच्यामध्ये फक्त हा युद्धबंदी नकोय, त्याच्या बदल्यात भविष्यात म्हणजे एकदा युद्ध थांबल्यावर कशा प्रकारे अमेरिका रशियात गुंतवणूक करेल, कशा प्रकारे अमेरिका आणि रशियाचे थेट संबंध असतील, याच्यामध्ये युरोपचा चोंबडेपणामध्ये युक्रे रशियाला नकोय. आणि त्याच्यामुळे मग जे आईस हॉकीच्या सामने रशिया आणि अमेरिकेमध्ये भरवायचे त्याची चर्चा झाली. जिओ पॉलिटिकली याच्याबाबत अमेरिकेला जी सगळ्यात मोठी चिंता आहे, कारण अमेरिका फक्त काही युक्रेनबद्दल काळजी त्याला नाही आहे, पश्चिम आशिया याच्यामध्ये इस्रायल असेल, सौदी अरेबिया असेल, यू ए ई असेल, याची अमेरिकेला काळजी आहे. आणि ज्या प्रकारे या युद्धात इराणनी रशियाला मदत केली आणि त्याच्यामुळे अमेरिकेला भीती वाटते रशियाने बदल्यात इराणला काय दिलंय, आणि ज्या वेगाने इराण अण्वस्त्र तंत्रज्ञान विकसित करत आहे ते बघता असं जर झालं तर मग पश्चिम आशियातला जो बॅलन्स आहे, समतोल आहे, तो बिघडेल आणि इराण एकदा अण्वस्त्र आलं की इराण काही करू शकेल ही भीती अमेरिकेला वाटते. त्याच्यामुळे इस्रायलची सुरक्षा धोक्यात येईल असं अमेरिकेला काळजी वाटते. तर रशिया आणि अमेरिकेला आश्वस्त केलं की इस्रायलची सुरक्षा धोक्यात येईल असं आम्ही काही करणार नाही, म्हणजे इराणला आम्ही काही करणार नाही. पण जसे म्हणलं की पुतीन जे ट्रम्पला खुणावतोय ते अमेरिकेला हवंय, त्यांच्यासाठी युक्रेनपेक्षा चीनला वेसण घालणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात रशिया महत्त्वाची भूमिका बजावू शकतो आणि ती बहुधा ते संकेत पुतीननी ट्रम्प यांना दिलेले आहेत. पण त्याच्यामुळे अमेरिकेतल्या पुरोगाम्यांना घाम फुटलेला आहे, कंड सुटलेली आहे, कारण ज्या युक्रेनसाठी आपण इतके अब्जावधी डॉलर खर्च केले, ज्या युक्रेनला रशियाच्या प्रभावाखालनं काढून आम्ही एक वेगळा प्रभाव म्हणजे त्यांचा अमेरिकेच्या प्रभावाखालचा देश तयार केलं, तिकडे ऑरेंज रिव्होल्युशन, केशरी क्रांती घडवून आणली, सरकार आपलं आणलं आणि एवढं करून जर ट्रम्प युक्रेनला वाऱ्यावर सोडणार असेल तर काय होणार? आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी गळा काढायला सुरुवात केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा फक्त युक्रेनचा विषय नाही आहे, हा विषय सगळ्याच लोकशाही देशांचा आहे ज्यांना रशिया किंवा अन्य कुठल्या देशाच्या प्रभावाखालनं बाहेर यायचं आहे. अमेरिकेवर त्यांचा विश्वास होता, पण आता अमेरिका विश्वास पात्र उरलेला नाही आहे. पण मला असं वाटतं की आत्ताच्या घडीला अमेरिकेसाठी हे युद्ध थांबवणं, रशियाबरोबर थेट वाटाघाटी करणं, युरोपला त्यांच्या सुरक्षेची जाणीव करून देणं की अमेरिका तुमची जबाबदारी घेऊ इच्छित नाही, तुमचा विषय तुम्हाला करायला पाहिजे. त्याच्याबाबत युरोपमध्ये बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. जर्मनीमध्ये एक ऐतिहासिक घटनेत बदल करणारं विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे रशिया एक लाख कोटी युरोचं कर्ज आणखीन घेऊ शकते. त्याला परवानगी, कारण रशियाच्या सॉरी जर्मनीच्या घटनेद्वारे किती कर्ज उभारू शकतो याला मर्यादा होती, पण त्याच्यात जवळपास एक ट्रिलियन डॉलर, एक लाख कोटी, एक ट्रिलियन युरो, एक लाख कोटी युरो त्याच्यात भर टाकण्याची परवानगी मिळालेली आहे. याच्यामुळे जर्मनीत सरकार स्थापना होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि यातले पाचशे अब्ज युरो जर्मनी हे पायाभूत सुविधांवर खर्च करणारे, उरलेले पाचशे अब्ज युरो मुख्यतः शस्त्रास्त्र आणि इतर ऊर्जा क्षेत्रात खर्च करणारे, आणि त्यामुळे संपूर्ण युरोपाच्या आर्थिक विकासाला थोडी चालना मिळणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुतीन आणि ट्रम्प यांच्या फोन कॉलनंतर काही प्रमाणात का होईना युक्रेन आणि रशिया हे शांतता करारावर स्वाक्षऱ्या करतील, त्याच्यावर सहमत होतील अशी चिन्ह आहेत. या घडामोडींचं भारत म्हणून आपण स्वागत करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.